नमस्कार मंडळी. श्री हम्म हम्म समर्थ, शुभ सकाळ. हां, तर आजचा दिवस आहे आठवा. कितवा? आठवा. आणि शिवनी लवकर नाव केले कारण शिवच्या बाबांना आहे आज सुट्टी. काय आहे? सुट्टी. म्हणून शिवनी लवकर नाही नाही केली बाबांसोबत. आणि आमचा नाश्ता झालाय आता रेडी. काय बनवलंय?
एवढं देतेस त्याला डिशमध्ये.
उपमा. थांब, पाहिजे. चला, उपमा बनवलेला आहे. तर मस्तपैकी आपण नाश्ता करून घेऊया. आणि शिवच्या बाबांना थोडंसं स्टेशनला काम आहे, तर ते चालले स्टेशनला.
चालले घर सोडून.
चला, आणि आल्यावर भेटू आपण. नाश्ता करून आणि सगळी कामं उरकून झाले दुपार, म्हणजे साडेबारा वाजलेत. आणि शिवच्या बाबांना सुट्टी आहे, हे तुम्हाला मी सकाळीच सांगितलं. तर त्याच्यामुळे आज थोडीशी shopping होणार आहे शिवसाठी आणि शिवच्या बाबांसाठी. बघू, मला थोडंफार काय घेता आलं किंवा घेतलं तर मी घेईन. तर चला shopping ला. तर शिवला सोडलंय मी मामाकडे. आणि हे काय, आणि हे काय एवढं सगळं खाऊ?
तिकडे आहे बघ. लाईट लाव.
मामा, मामी आणि आई डीमार्टला जाऊन आले. शिवची मजाच आहे.
Yellow buy one get one free.
मेरे को देना भाई एक बाय वन गेट वन.
नाही नाही नाही, चल चल चल, भाग असे.
बेकार मामा. चला बाय शिव. आता चालू आहे घरी. बाहेर खूपच ऊन आहे आणि भरपूर सारी shopping केली आहे. शिवच्या बाबांना पण थोडी केली आहे, जास्त नाही केली आहे. मी तर अजिबात चालेल. आणि शिवला पण भरपूर shopping केले, त्याचसोबत विरांशला पण केले थोडीफार shopping. चला तर नंतर मी तुम्हाला shopping दाखवते, कारण आता खूप भूक पण लागलेली आहे आणि ताण पण लागलेली आहे. आणि येतानाच थोडासा व्हेज राईस पार्सल घेऊन आलो आहे, कारण आता वाजलेत अडीच, त्याच्यामुळे पार्सल थोडासा घेऊन आलो आहे. तर भेटूया नंतर, मी तुम्हाला दाखवते काय काय shopping केले. त्यासोबत थोड्याफार भाज्या पण घेऊन आलो आहे. ठीक आहे, भेटूया नंतर आपण. तर आणले आपण पार्सल व्हेज मंचुरियन आणि व्हेज राईस, शेजवान राईस. चला तर मस्त ताव मारूया, नंतर दाखवते तुम्हाला सगळे shopping. दुपारी मस्त असं जेवण झालं आहे आमचं. आणि आता मी तुम्हाला दाखवते शिवला काय काय आम्ही shopping केली ते. आणि शिवच्या बाबांना पण एक ट्रॅक पॅन्ट घेतली आहे. ही आहे शिवची shopping. पॉकेटवाला पॅन्ट पाहिजे होता त्याला, हाफ पॅन्ट पॉकेटवाल्या, तर पॉकेटवाला हाफ पॅन्ट आणल्यात. वन टू थ्री आणि फोर, फोर पॅन्ट आणलेत त्याला हाफ पॅन्ट. आणि स्लीव्ज आणलेत त्याला, sleeves Santro type T shirts आहेत. हे एक आहे आणि हे एक मरून टाईप आहे. प्लस नाईट सूट आणलं आहे शिवला आणि एक कॅप, छान कार्टून टाईपमध्ये अशी कॅप.
आणि ही आणले शिवच्या बाबांना ट्रॅक पॅन्ट ब्लॅकमध्ये. आणि ही विरांशचे कपडे आहेत, सेम स्लीव्जमध्ये आणले आहे. विरांशला पण सेम कलर शिवसारखा, प्लस अजून एक कलर आहे हा. आणि त्याला पण या पॅन्ट आणलेत हाफमध्ये. बाकी तर इकडे भाज्या वगैरे थोडे फ्रूट्स आणलेत. आणि इकडे मी एक साडीचं ब्लाऊज टाकलं होतं शिलाईला, ते आहे. तर आजची एवढी shopping आहे शिवची. तर संध्याकाळी बघूया शिव किती एक्सायटेड आहे त्याची shopping बघायला आणि किती शॉक होतोय त्याचे छान छान कपडे बघून ते. चला तर भेटूया संध्याकाळी आणि आता थोडा आराम करूया. ती चांगली झोप झाल्यानंतर संध्याकाळी सगळं पाणी वगैरे भरून आता मी सुरुवात करते जेवणाला. तर आज आणलेत मी मस्त असे मशरूम. shopping ला गेलो होतो तर छान असे मशरूम भेटले, तर मशरूम घेऊन आलो आणि आज आहे मशरूमची भाजी. ठीक आहे. आणि थोडा वेळात शिव येईल तर बघूया आज काय धिंगाणा घालतोय शिव घरात येऊन ते. चला तर भेटूया नंतर. आलेला आहे आमचा खतरो के खिलाडी,
जातो ना मी घरी.
खतरो के खिलाडी आलेला आहे घरात. <laughs> बघितली शिवची बॉलिंग. बाबा कोण आलाय? खतरो के खिलाडी आलेला आहे.
शिवला काय काय आणलं आईने?
आ, कोण आलाय दादा? आ? बोल.
कमी लावा.
हम्म? पहिली कॅप काढायची, सगळ्यांना भेटायचं. ते नाही, कॅप टाकून नाही द्यायची. तिथे ठेव, टायगरला घाल. <laughs> बाबांना भेटलास? जा हगी देऊ नये बाबाला. मया कोण कशी करतो?
तुझ्या मायला तुला काय
<laughs>
काय ते? हे काय आणले? कुणी आणलं? कुणी आणलं?
कोणी दिला तुला बॉल?
ठेव दे नंतर खा.
ते दाखव पिशवी.
चला आलेला आहे. आणि शिवने घातली आहे कॅप. बघू शिव कॅप बघू, खाली बघ. ओ शिंगा आलेली कॅप आहे बघ. बापरे, हे काय सगळं? हे कोणाचे कपडे एवढे?
काय आहे?
हे काय कोणाचे आहेत?
हे बिल दे नंतर मला पैसे दे. हा?
<laughs> हा बोलतो इमानदारीत पैसे. हे बघ काय, ऊ, हे कोणाचं आहे हा नाईट ड्रेस?
बघ नाईट ड्रेस तुझा. कोणाचा आहे?
कोणाचा आहे?
ही बघ किशेवाली पॅन्ट.
कोणाच्या हे किशोवाली पॅन्ट आणली बघ.
बघ ते बघ, ते पैसे ठेवणार आता.
अय्या बाबा मला द्या ती.
अरे खाऊ बन.
अशा प्रकारे पप्पांचे पण आगमन झालंय बाहेर.
हे बघ काय आहे,
हो हो,
मॅचिंग मॅचिंग.
काय आहे शिव? कोणाचे ते सगळे? तुझे आहे?
नाही माझे
बाबांचे आहेत ते कपडे. हे बघ, बापरे किती आहेत.
याच्यात चांगलं आहे.
हा ते वाटेल चांगलं, कारण की डार्क आहे ना कलर. कोणाचे सगळे कपडे हे?
आणि हे बघ वीरांसाठी पण
हे बघ, हे विरांशला आणलंय बघ, सेम सेम.
सेम सेम तुझ्यासारखं.
हे बघ
हे काय तुझे? हा तुझा
डुडा. ए कधी घालायचं?
कधी घालणार रात्री?
आज घालायचं की उद्या?
अरे कॅप कुठे आहे कॅप?
तू लावतोस व्हिडिओ दाखव. लावतो मग तुम्ही गोड जास्त का?
क्रीम लावतोय.
हा
मला दे, मला दे, दे. काय आहे? एकच दिलीस, अजून दे.
हे मामा काय नाही घेतो, मामाला घेऊ दे ना, मामाने चांगले.
बाबाला दे, मोठ्या बाबांना दे, काय पप्पांना दे.
जेम्स जेम्स जेम्स
बाबांना दे.
आणि आज शिवच्या मामाला पण सुट्टी होती. इकडे शिवच्या बाबा पण कामावरून आलेले आहेत. आईस्क्रीम आणलाय, पण मोठ्याने बोलू शकत नाही कारण आता तो लगेच मागेल.
मला ओळखलं असेल.
आता लवकरच हा फेमस असा आपला युट्यूब ब्लॉगर होणार आहे कोकणी सुयोग.
थांबा थांबा दाखवतो, थांबा थांबा थांबा.
बघा आता
हा बघा आपल्या कंटेंटला वन ट्वेंटी के गेलेले आहेत. तर फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा.
चॅनलचं नाव आहे कोकणी सुयोग, आपलं कोकणातलंच आहे. सो फॉलो करा, फॉलो करा. थांब ना, बघा बघायचं बघ काय चाललंय.
राम हे
तर त्यांनी आणले आहे डीमार्टमधून हे आहे डोअरमॅट <laughs> आणि डोअरमॅट सोबत आणलेला आहे हा बघा.
हे बघ.
खाऊ बिस्किट काढले तर तो मागतो.
पिशवी दाखव.
बिस्किट आणलेली आहे. आपण दोन चड्ड्या आणल्या शिवला. काय करतो?
बघ.
कुणी दिला? कशाला घेतो? मला दे. नानाची टांग तुझ्या फसवतोस नाही. बघायचं बिस्किट आहे, बिस्किट आहे.
किती वाजता गेला ना तेव्हा चल जाऊ.
दिसतात का? दिसतात, दिसतात, थोडीशी दिसतात. हे अशी दाखवण्याचं कारण काय? कारण तो मागतो शिव, म्हणून असंच दाखवायला लागते.
कुठे? ए बाई.
बसतोय आम्ही जेवायला.
आणि शिवच्या बाबांनी बघा कसला शेक बनवला, ब्लॅक द्राक्ष आहे आणि अं, संत्री. त्याच्यात काय टाकलंय?
लिमका.
लिमका टाकलाय. हे कसला शेक आहे काय माहिती, आता मला पण पियाला करणार आहे ते. <laughs> बघू आपण काय केलंय ते. <laughs> फ्रूट ज्यूस आहे, फ्रूट ज्यूस, फ्रूट लिमका. आणि अं, मशरूमची भाजी बनवलेली आहे आज. चला तर जेवूया. आणि शिवला थोड्या वेळाने जेवायला देणार आहे, कारण अं, शिव आता भरपूर काय काय खातोय, म्हणून शिवला थोड्या वेळाने जेवायला देणार ना.
पंखा का बसू.
शिव, हो इकडे बघ, हो हो.